नाशिक दिंडोरी लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्जाची प्रक्रिया सुरू दिलीप खैरेंनी घेतला अर्ज नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया शुक्रवार सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस पासून सुरू झाली असून भुजबळांचे विश्वासू दिलीप खैरे यांनी उमेदवारी अर्ज घेतला आहे नाशिक लोकसभा मतदारसंघातून छगन भुजबळ यांनी माघार घेतली मात्र त्यांचे विश्वासू सहकारी दिलीप खैरे यांनी आता अर्ज घेतल्याने मोठी खळबळ माजली दिलीप खरेदी बंधू अबादास खैरे यांनी त्यांच्यासाठी उमेदवारी अर्ज विकत घेतल्याची माहिती समोर आली आहे छगन भुजबळ यांना मराठा समाजातून मोठ्या प्रमाणात विरोध होऊन शकतो असे भाजपाला वाटते त्यामुळे भुजबळांनी माघार घेतली असली तरी त्यांच्याच गटातील उमेदवार दिला जाणार असल्याचं समोर येत आहे नाशिक लोकसभा मतदारसंघात एका बाजूला एकनाथ शिंदे गटातून हेमंत गोडसे अजय गोडसे तर भाजपाकडून स्वामी शांतीगिरीजी महाराज वाशिंद बांधून बसलेत यात आता दिलीप खैरेंनी अर्ज घेतल्याने भुजबळांच्या राजकीय खेळींची चर्चा रंगली आहे नाशिक राजकारणात एकीकडे उमेदवारी अजूनही निश्चित झालेली नाही दिलीप खैरे हे छगन भुजबळांचे अगदी निकटवर्ती असून अगदी विश्वासू आहेत त्यांच्या बंधूंनी त्यांच्यासाठी ही अर्ज खरेदी केल्याचा समोर येत आहे त्यामुळे भुजबळांनी राजकीय खेळी केल्याचे बोलले जात आहे मराठा समाजाचा एकीकडे एक भुजबळावर होणारा विरोध एकीकडे ओढवलेला रोष आणि त्याच पार्श्वभूमीवर भुजबळांनी घेतलेली माघार तरी जागेवरती कायम ठेवलेला दावा आणि आता समोर आली दिलीप खैर यांची ही खेळी समोर आली आहे आवाज जनतेचा न्यूज मुख्य संपादक अनिश शेख मनवाड आपल्या नावाने आज रामदास यांनी अर्ज घेतलेला आहे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात तुम्ही उतरताय नेमकं काय या माग चाल आहे काय नेमकं चर्चा आहे सध्याच्या घडीला आपण मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज घेत असतात आजच्या दिवशी सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे या पार्श्वभूमीवर बऱ्याच कार्यकर्त्यांचं म्हणणं पडलं की आपण अर्ज घेतला पाहिजे त्यामुळे आम्ही आज अर्ज घेतलेला आहे पुढील दिशा आदरणीय भुजबळ साहेबांशी चर्चा करून आम्ही त्याचा निर्णय घेऊ आणि भुजबळ साहेब सांगतील त्याप्रमाणे पुढचा निर्णय घेण्यात येईल नाशिक लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार कोण असणार याची चर्चा राज्यभर नाही तर देशभर आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये छगन भुजबळांचं नाव चर्चेत होतं तुम्ही त्यांचे विश्वासू आहात आणि तुम्हीच अर्ज घेतलाय आणि तो भरणार देखील आहात काल राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक झाली त्यात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसने ठराव सुद्धा केला त्या अगोदर अगोदर दिवस समता परिषदेची बैठक झाली त्यांनीही ठराव केला की साहेबांनी या निवडणुकीतून निवडणूक लढवावी आणि तो त्यांनी जो निर्णय तो माघार घ्यावा अशी सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे पुढील निर्णय जो काय भुजबळ साहेब घेतील तो आम्हाला सर्वांना मान्य असेल समता परिषदेच जी बैठक झाली त्यामध्ये आपण पण उमेदवारी करावी असं काही ठरलं होतं का आणि आपल्या काय नाही त्यावेळेला नव्हतं ठरलं परंतु त्यानंतर काही कार्यकर्त्यांमध्ये चर्चा झाल्या आणि त्यानंतर मग उमेदवारी अर्ज घेण्याचं ठरलं आणि उमेदवारी अर्ज तसाही आजपासून मिळणार होता त्यामुळं आम्ही आज उमेदवारी अर्ज घेतलेला आहे पुढची चर्चा भुजबळ साहेबांशी चर्चा करून आम्ही निर्णय घेऊ पहिलाच अर्ज होता आणि पहिल्या क्रमांकाची मतं मिळतील अशाही अपेक्षा आहेत का काय नेमकं आपल्याला आपल्या सर्वांच्या शुभेच्छा भुजबळ साहेबांच्या आशीर्वाद